असं म्हणतात ना, धृतराष्ट्राबरोबर एक संजय असतो, तसंच ह्या धृतराष्ट्राबरोबर एक संजय होता. त्यानं त्या उबाठाचं वाटोळं केलं, अशी जोरदार टीका माजी आमदार प्रमोद जठार यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेवर केलीय. ते रत्नागिरीत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते.
माझे आकडे थोडेफार चुकत नसतील तर दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदाला युती तुटलेली होती, तरी सुद्धा आपण तिथपर्यंत गेलो. दोन हजार एकोणीसला युती होती, दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली लढलो आणि पुन्हा आपण आपल्या आमदारांचा शंभरचा आकडा पार केला, आपण एकशे पाच पर्यंत गेलो. आपण एकशे पाच गेलो, शिवसेना पाचशे पंचावन्न छप्पन पर्यंत होती, एकशे साठचा विधिमंडळाचा आकडा जमत होता, सत्ता येणार दिसत होती. देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री होणार असं सगळ्यांच्या जणू काही मनात असतानाच एक घात झाला आणि बाळासाहेब ठाकरेंनी एक भाकीत वर्तवलं होतं, ते खरं ठरलं. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट म्हणायचे, माझी शिवसेना कधीही काँग्रेसच्या वळचणीला जाणार नाही, गेली तर मी माझं दुकान बंद करेन. आणि खरं ठरू नये असं असताना सुद्धा बाळासाहेबांची शंका खरी ठरली आणि माननीय उद्धवजी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वळचणीला गेले. आम्ही देवेंद्रजींना म्हणायचो की देवेंद्रजी, आपण त्यांना अडीच वर्ष द्यायला हवं होतं, आपली युती टिकली असती, आम्हाला अनेक गोष्टी माहिती नसायच्या. आणि मग आम्ही देवेंद्रजींना जेव्हा असं विचारायचो, देवेंद्रजीने आम्हाला सांगायचे की बाबानो, एकदा दोनदा नव्हे, आम्ही पन्नास पन्नास वेळा फोन केला यांना, उद्धव ठाकरेंना, की आम्ही तुम्हाला अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्यायला तयार आहोत, तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊ नका. शिवसेनेमध्ये असे अनेक आमदार होते की ज्यांचा आग्रह होता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेलो तर आपलं दुकान बंद होईल. पण उद्धव ठाकरेंचे म्हणतात ना, धृतराष्ट्राबरोबर कधी कधी एक संजय असतोच, आणि या धृतराष्ट्राबरोबर सुद्धा एक संजय होता ज्याने त्या उबाठाचं वाटोळं केलं. पुंडलिक वरदे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.